बाबा, शेतात जाऊ का हो? किती दिवस झाला घराच्या बाहेर गेलो नाही मी.
बारका, घरात बस, बाहेर अजिबात जायचं नाही. अभ्यास करत बस, टीव्ही बघत बस. शासनानं कशाला लॉकडाऊन केलंय? अजिबात जाऊ नको घराच्या बाहेर.
जायचंच नाही अजिबात घराच्या बाहेर. वैताग आलाय त्या कोरोनाचा. घराच्या बाहेर निघायचं नाही लॉकडाऊन संपेपर्यंत.
दीपक चड्डी घेतो बांधून कडदुऱ्याने, दीपक चड्डी घेतो बांधून.
अरे एवढा उशीर असते वे.
काय सांगू बाबा तुला, म्हातारी म्हातारी यूज दिना झालते मला, नुसते कालवा करायला लागले. जेव्हा झोपले तेव्हा कट हाणून आलोय मी, माहितीये?
अर्धा तास झालं तुझी वाट बघतो मी.
बरं, लय उशीर झाला. ए चिलीम चिल्ली, चिलीम चिल्ली.
अरे ते पार फकाट झालंय ती.
अरे लय टूल झाला काय किंवा त्याच्या आयला. बस बस, आणलं का नाही मटेरियल?
आणलंय की बाबा तू यासाठी.
हा बर बर,
जर काय सांगू, संपवलं होतं याने, काय लपडे करून आणलं माझी मला माहिती.
कुठे भेटलं?
40 रुपये झालं हे.
बाकीचे गँग कुठे आहे आपले?
अरे सगळे येऊ येऊ गेले, हे आलं पहिल्यांदा फकाट होऊन बसलं. अरे यार सांग आलं.
आता आता ए दोस्ता आला तू.
कधी आला?
रात्री बाबा 2 वाजता निघलो होतो तिथनं.
हा.
लय पोलीस अडवत होते.
बस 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 खाली.
2 वाजता आला होय?
सिगरेट धर, सिगरेट धर प्यायला ये.
2 वाजता निघलो होतो, पोलीस लय अडवत होती. राणा रानाने आलो. ए बरं झालं का भेटत नव्हतं.